मिरजेतील लिंगायत माळी समाजातर्फे भाजप उमेदवार संजय काका पाटील यांना जाहीर पाठिंबा अध्यक्ष बाळासाहेब कोरे यांनी मेळाव्यात जाहीर केले. अन्य उमेदवाराला समाजातर्फे पाठिंबा दिल्याचा गैरसमज पसरवला जात असल्याचा आरोप समितदादा कदम यांनी केला आहे. SANGLI लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ लिंगायत माळी समाजाचा मेळावा आज नदीवेस माळी समाज मंदिर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. जनसुराज्य शक्ती पक्षाचे महादेव अण्णा कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे, ईश्वर जनवाडे यांनी आज पुढाकार घेऊन जनसुराज्य पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या मेळाव्याचे आयोजन केले. यावेळी मिरज शहर माळी समाजाचे अध्यक्ष बाळासाहेब कौलापुरे यांनी महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना पाठिंबा जाहीर केला. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना समाजातील काही लोकांनी पाठिंबा दिला आहे, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वासाठी बाळासाहेब कौलापुरे यांनी भाजपला पाठिंबा दिला. जनसुराज्य युवा शक्ती प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, बाळासाहेब कौलपुरे, मनोहर कोरे, संभाजीनाना मेंढे, बबन भंडारे, अनिल रसाळ, डॉक्टर पंकज म्हेत्रे, डॉक्टर हेमंत म्हेत्रे, विक्रम पाटील, ईश्वर जनवडे, अनिल हरगे, बाबासाहेब आळतेकर, विनायक रुईकर, विनायक शेरबंदे, सुशील माळी, गणेश चौगुले यांच्यासह महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन संसदेत महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा बसवून लिंगायत समाजाला न्याय दिला. मिरजेतील लिंगायत माळी समाजाने अन्य उमेदवाराला पाठिंबा दिल्याचा चुकीचा गैरसमज पसरवला जात असून लिंगायत माळी समाज हा महायुतीसोबत असल्याचं जनसुराज्य पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी विश्वास व्यक्त केला आहे.
आज या ठिकाणी मिरज येथे लिंगायत माळी समाजाची त्या ठिकाणी बैठक होती. येऊ घेतलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, जनसुराज्य शक्ती, रिपब्लिकन इतर मित्र पक्षाचे त्या ठिकाणी उमेदवार असणारे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ ही त्या ठिकाणी बैठक झाली. काही त्या ठिकाणी गैरसमज पसरवण्यात आलेले होते की माळी समाजाचा पाठिंबा त्या ठिकाणी काही उमेदवारांना त्या काही जाहीर झाल्याबद्दल, पण निश्चितरित्या तसं काही नाही आहे. आणि या ठिकाणी तो आमचा जो त्या ठिकाणी समज होता तो नक्कीच या सगळ्या मंडळीने दूर केला. माळी समाजाच्या अध्यक्ष आदरणीय मेंढे साहेबांची मी चर्चा केली. अशा पद्धतीची कोणतीही घोषणा त्यांच्याकडे नसल्याबाबतचा निर्वाळा आम्हाला सगळ्यांना देण्यात आला आणि एक चांगल्या पद्धतीचं कार्य आदरणीय खासदार काकांचं कशा पद्धतीचं चालू आहे हे आज या ठिकाणी काही शब्दांमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. महात्मा बसवेश्वरांचा त्या ठिकाणी पवित्र पुतळा हा संसदेच्या परिसरामध्ये बसवण्याचा एक मोदीजींचा धाडसी आणि चांगला निर्णय होता. तो निर्णय कशा पद्धतीनं आपल्या काकाने त्याला पाठिंबा दिला याबाबतही मी या ठिकाणी सांगितलं. एक माळी समाजाची स्मशानभूमीची मागणी होती, ती निश्चितरित्या नगरसेवक गणेश मामा माळी यांच्या माध्यमातून चालू आहे. ती कशा पद्धतीनं पूर्ण करायची याची एक चर्चा त्या ठिकाणी झाली. त्याचबरोबर अनुभव मंडप एक लिंगायत समाजाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, ते जे आज या ठिकाणी आम्ही कसं केलं जाईल याचं पूर्ण आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. आणि आदरणीय devendrafadnavis साहेब यांनी या ठिकाणी हे मागच्या अधिवेशनामध्ये त्याला मंजुरी दिलेली आहे. लवकरच अनुभव मंडपाची कामाची एक चांगली बातमी आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर लिंगायत समाजाच्या आणि माळी समाजाच्या जागांच्या बाबतीत विविध प्रश्नांच्या बाबतीत गजोन्ना कलोळी या ठिकाणी त्यांना समाजातल्या मंडळींनी मागणी केली. नक्की निश्चितपणे आम्ही सगळेजण काकांना, पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांना, devendrafadnavis साहेबांना, मुख्यमंत्री शिंदे साहेबांना करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये समाजाच्या मागण्यांच्या बाबतीत आणि ह्याच्या बाबतीत न दुर्लक्ष करता कशा पद्धतीने त्याला यश मिळेल याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करणार आहोत. आणि काकांना भरघोस मतानं निवडून द्यावं अशी आज ह्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून मतदार बंधू भगिनींना, समाजातील बंधू भगिनींना त्या ठिकाणी विनंती केली. आज ह्यासाठी ही बैठक अतिशय उत्स्फूर्तपणे झाली आणि काकांच्या निकालाच्या बाबतीत आता सांगण्याला कुठल्या ज्योतिषाची आम्हाला गरज नाही आहे एवढं मला मनापासून वाटतंय. आणि हा एक यशस्वी मेळावा झाला एवढं आज मला या ठिकाणी समाधान व्यक्त करतो.
माळी समाजाचे अध्यक्ष या नात्याने मी आज विशाल पाटील पण इथे येऊन मिटिंग घेऊन त्यांनी पाठिंब्याची निदर्शन हे मागणी केली ती त्यांनाही काही लोकांनी पाठिंबा दर्शवला आणि माळी समाजाने पण काही लोकांनी त्यांच्याशी सहमती केली. आणि आजही मी इथं भाजपशी आणि नरेंद्र मोदींच्या चांगल्या नेतृत्वाशी संबंध चांगले असावेत आणि चांगले नेतृत्व देशाला लाभत आहे म्हणून मी पाठिंबा देत आहे. नात्याने मी माळी समाजातर्फे भाजप सरकारला सरकार स्थापना होण्यासाठी पाठिंबा देत आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.